हे चित्र आहे ना, हे आहे एका घोड्याचं. त्याला घोडा म्हणा, खेचर म्हणा, वाटल्यास गाढव म्हणा. हो, ते स्वभावानं गाढव आहे की काय, पाणी जास्त झालं म्हणून पाण्याच्या बाहेर येईना, त्याचं खाणंपिणं बंद झालं आणि त्याला कोणी बाहेर आणेना. आणि त्याला हे माहीत नव्हतं की जे खातं आपल्यासाठी आहे ते वन खातंच गाढवाप्रमाणे काम करतं आहे. त्याला हाकलायला, त्याला ढकल स्टार्ट करायला कोणाची तरी वरच्याचीच पावर लागते. सामान्य माणसाने सांगून ऐकतच नाहीत ना. तर झालं असं की दौंड तालुक्यातल्या वरवंडचं हे घोडं किंवा गाढव, खेचर, त्याला जे काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा म्हणू शकता, ते पाण्यात अडकलं. ओढ्याला पूर आला, अचानक पाणी वाढलं आणि ते जिथं होतं तिथंच थांबलं. ते अशक्त पण झालं. राहुल सातपुते नावाच्या सामाजिक कार्यकर्त्यानं माहिती अधिकार कार्यकर्ते आणि राज्य ग्राहक संरक्षण परिषदेचे सदस्य तुषार झेंडेंना फोन केला की हा घोडा बाहेर काढला नाही तर तो मरेल, त्याला खायला काय मिळणार नाही, पाणी भरपूर आहे. मग झेंडेंनी त्यांना हॅलो फॉरेस्ट आणि दौंडच्या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचा नंबर दिला. मग वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याला फोन लावला, त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. हॅलो फॉरेस्टवरून प्रतिसाद मिळाला नाही. मग पुन्हा एकदा त्या सातपुतेंनी तुषार झेंडेंना फोन लावला. तुषार झेंडेंनी मग थेट शेवटचं अस्त्र उपसलं आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाला फोन केला. आपत्ती व्यवस्थापन कक्षाला घटनेतलं गांभीर्य समजलं, जे वन खात्याला समजलं नाही. आणि मग आपत्ती व्यवस्थापन कक्षानं पुन्हा वन खात्यालाच दणका दिला असेल, कारण पुढच्या पंचेचाळीस मिनिटात वन खात्याकडून हे घोडं, गाढव, खेचर जे काय असेल ते लगेच बाहेर निघालं. मुक्या प्राण्यांना भाषा समजत नाही हो की त्यांच्यासाठी अमुक एक खातं असतं. ते खातंच नालायक निघत असेल तर मग वरच्यानं कोणतरी दणका दिला पाहिजे. मग ढकल स्टार्ट गाडी सुरू होते. वन खात्याला हे कळायला हवं. दौंड तालुक्यात बिबट्यासाठी लोक बेंबीच्या देठापासून ओरडतायत आणि निर्विकारपणे वन अधिकारी आणि वनकर्म खात्याचे कर्मचारी मजा पाहतायत का? बाबा रे तुषार झेंडेन तुला वाचवलं, नाही तर तुझी काय खैर नव्हती. ते राहुल सातपुते देवासारखा भेटला, त्याचं पण आभार मान. मुक्या प्राण्याला कळतं तेवढं.